नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त यात्रा कमिटीची विशेष सभा बोलवण्यात आली होती. तहसीलदार जीवन बनसोडे अध्यक्षस्थानी तर धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षक प्रज्ञा कांबळे सचिव म्हणून उपस्थित होत्या. सभा पार पडली. या सभेमध्ये काही विषय आले आणि याच विषयाला अनुसरून सभा पार पडल्यानंतर तहसीलदार सभेतून उठून दुसऱ्या दालनात गेल्यानंतर भिगवण पोलिसांच्या समोरच ग्रामस्थांनी राडा घातला. या प्रकारामुळे गावात तणावाचं वातावरण पाहायला मिळालंय. आता या प्रकरणी bhigwan police कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या सभेत अनेक मागण्या, प्रश्न मांडले गेले. सभा सुरळीत पार पडत होती, मात्र शेवटी वातावरण तापलं, ग्रामस्थांमध्ये वाद झाला आणि पाहता पाहता उपस्थित ग्रामस्थ एकमेकांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत एकमेकांवर धावून गेले. विशेष म्हणजे भिगवण पोलिसांसमोरच हा राडा झालाय. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत जमाव पांगवलाय. या संदर्भात इंदापूर ते तहसीलदार जीवन बनसोडे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले आहे की भगवण गावची यात्रा आहे. या यात्रेसंदर्भात श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट भिगवण अशी एक पूर्वीची ट्रस्ट असून या ट्रस्टमधील सर्व ट्रस्टी हे मयत आहेत. त्यामुळे 2023 साली शासनाच्या आदेशानुसार तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आणि धर्मादाय आयुक्तालयातील निरीक्षक यासोबतच स्थानिक पोलीस यांच्या सदस्यत्वाखाली एक समिती नेमण्यात आली आहे. ही समिती धार्मिक उत्सव पार पाडत असते आणि त्याच अनुषंगाने माझ्या अध्यक्षतेखाली ही विशेष सभा आयोजित केली होती. सभेदरम्यान यात्रेकरिता जी लोकवर्गणी जमा होईल त्यातील 40% रक्कम ही यात्रेकरिता खर्च करावी आणि उर्वरित 60% रक्कम इतर कामांसाठी खर्च करावी असे विविध मुद्दे पुढे होते. तर काहींनी याला विरोध दर्शवला आहे. यात्रेसाठी जमा होणारी लोकवर्गणी ही यात्रेकरिताच खर्च झाली पाहिजे असाही मुद्दा मांडला गेलाय. यावर चर्चा मसलत होऊन सभा पार पडली आहे. मात्र सभा पार पडल्यानंतर मी दुसऱ्या दालनात गेलो होतो आणि त्यानंतर पाठीमागे ग्रामस्थांमध्ये वादावादी झाली. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत हे वाद मिटवले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.